नवरात्रीत अखंड दिवा कसा लावावा? नवरात्रीमध्ये अखंड ज्योत प्रज्वलित कस करत असाल तर हे नियम तुम्हाला माहीत आहेत का? आणि नवरात्रीचा शुभ मुहूर्त, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीमध्ये अखंड ज्योती प्रज्वलित करण्याचे विशेष महत्त्व आहे. अखंड ज्योती म्हणजे दिवा सतत तेवत ठेवणे आणि विझू न देणे. नवरात्रीमध्ये नऊ दिवस सतत चोवीस तास देवीसमोर दिवा लावला जातो. असे मानले जाते की अखंड ज्योती प्रज्वलित केल्याने घरात सुख समृद्धी येते, कुटुंबावरील सर्व संकटे दूर होतात आणि देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घटस्थापना केली जाते आणि नऊ दिवस अखंड ज्योत प्रे पेटवली प्रज्वलित केली जाते. नवरात्रीच्या पवित्र नऊ दिवसात अखंड ज्योती प्रज्वलित करण्याचे अनेक फायदे आहेत. या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची सुद्धा पूजा केली जाते. यंदा तीन ऑक्टोबरपासून सु सुरू होणारी शारदीय नवरात्री अकरा ऑक्टोबरला संपणार असून बारा ऑक्टोबरला दसरा साजरा होणार आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशी दुर्गा मातेचे विसर्जन केले जाणार आहे. चला जाणून घेऊया नवरात्रीसमोर नवरात्री देवीसमोर अखंड ज्योती का पेटवली जाते. अखंड ज्योत लावण्यामागचे कारण नवरात्रीमध्ये अखंड ज्योत प्रज्वलित करण्याचे विशेष महत्त्व आहे. अखंड ज्योती म्हणजे दिवा सतत तेवत ठेवणे आणि विझू न देणे. नवरात्रीमध्ये नऊ दिवस सतत चोवीस तास देवीसमोर दिवा लावला जातो. असे मानले जाते की या अखंड ज्योती प्रज्वलित केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते आणि देवी मातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. देवी प्रसन्न होऊन सर्व मनोकामना पूर्ण करते. दिवा विझू नये म्हणून त्यात तेल किंवा तूप संपणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच वाऱ्याने दिवा विझू नये यासाठी त्याभोवती काचेचे कवच सुद्धा ठेवले जाते. अखंड ज्योतीचे नियम. नवरात्रीत अखंड ज्योती लावत असाल तर काही नियम लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा चुका केल्यास देवी नाराज होऊ शकते. आपल्या सेवेचे पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. नवरात्रीच्या काळात अखंड ज्योती पेट पेटवण्याचा पहिला नियम म्हणजे घरात कोणीतरी उपस्थित असणे आवश्यक आहे. त्यामुळे अखंड ज्योतीची काळजी घेतली जाते. अखंड ज्योती प्रज्वलित करत असाल तर घर रिकामे ठेवून जाऊ नका. अखंड ज्योती थेट जमिनीवर ठेवू नका. ती ठेवण्यासाठी कलश किंवा पाट वापरावा. पाटावर अखंड ज्योतीचा दिवा ठेवता असाल तर त्यावर लाल कापड पसरावा. जर तुम्ही कलश त्या कलश यावर ज्योत लावत असाल तर खाली गहू ठेवा. अखंड ज्योत दिव्यात पांढरी पातेची लाल रंगाची वात वापरावी. दिव्याच्या खाली तांदळाची किंवा गव्हाची रास घालावे. तुपाची अखंड ज्योत असल्यास ती देवीच्या उजव्या बाजूला ठेवावी. दिव्यात मोहरीचे तेल टाकले असेल तर ती डाव्या बाजूला ठेवावी. अखंड ज्योती वाऱ्याने विझू नये म्हणून भोवती काचेचे आच्छादन ठेवावे. तसेच दिव्यातील तूप व तेल संपू नये म्हणून अखंड ज्योती प्रज्वलित करण्यापूर्वी गणेशाची, दुर्गा देवीची पूजा करावी. दुर्गा मंत्राचा जप करावा. तर तो जप या पुढे आहे. मंगलकाली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवधात्री स्वाहा स्वधा नमस्तुते हा जप करायचा आहे. घटस्थापना कशी करावी? कलशाची स्थापना करण्यासाठी मातीच्या भांड्यात माती टाकावे. त्यात सात प्रकारचे धान्य टाकावे व मातीचे तीन थर करावेत. कलशात गंगाजल भरून त्याला माऊली धागा बांधावा. या पाण्यात सुपारी, अक्षदा आणि नाणे टाकल्यानंतर कलशाच्या काठावर पाच आंब्याची किंवा अशोकाची पाने ठेवावीत. त्यानंतर नारळावर लाल कपडा बांधून कलशावर ठेवावा आणि कलश गुंडाळावा. हा कलश माता दुर्गेच्या पूजेसाठी स्थापित करावा. पूजेनंतर तो नऊ नऊ दिवस त्यांच्यासमोरच ठेवावा. पूजा करण्यासाठी शुभ वेळ. नवरात्र उत्सव हा शक्ती उपासनेचा उत्सव आहे. शारदीय नवरात्रीमध्ये कलश स्थापना केली जाते. कलश स्थापनेचे विशेष महत्त्व मानले जाते. कलश स्थापनेचा अर्थ असा आहे की त्या दिवशी आपण देवी दुर्गा मातेच्या प्रकाश स्वरूपाची पूजा करण्यासाठी घर, मंदिर आणि पंडाल मध्ये घटस्थापना करतात. कलशाचा शुभकाल प्रतिपदा तिथीच्या सूर्योदयापासून सुरू होतो, परंतु मंदिर आणि पंडाल आपापल्या व्यवस्थेनुसार या घटनास्थळाची पूजा करतात. अनेक ठिकाणी देवीच्या मंदिरात घटनास्थाप घटनास्थापनाच्या अभिजित मुहूर्तावर सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांपर्यंत पूजा करू शकतात. यावेळी पुजारी सामूहिक पद्धतीने पूजा करतात. या शुभ मुहूर्तावर सर्वजण पूजा करतात आणि विधीनुसार पूजा सुरू करतात. याशिवाय अखंड ज्योती देखील प्रज्वलित केली जाते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा नक्कीच भेटू. धन्यवाद.